जनतेचा आवाज, Marathi News 24.
Pune येथे घेण्यात आलेल्या चॅम्पियन ऑफ चॅम्पियन तायक्वांदो स्पर्धेत मिरजच्या विश्व तायक्वांदो अकॅडमीच्या खेळाडूंचे यश. मिरज इंडिया तायक्वांदो असोसिएशनच्या वतीने पुणे येथे विभागीय क्रीडा संकुलात चॅम्पियन ऑफ चॅम्पियन 2024 स्पर्धा सुरू आहेत. यामध्ये मिरजच्या खेळाडूने पदकांची लयलूट केली. 18 किलो खालील वजनी गटात सर्वेश खोबरे, 20 किलो खालील वजनी गटात आर्या दानेकर हिने सुवर्णपदक मिळवले. 22 किलो खालील वजनी गटात अनन्या खोबरे हिने तर 35 किलो खालील वजनी गटात विश्वरत्न कांबळे याने कांस्य पदक मिळवले. अनन्या पाटील हिनेही कांस्य पदक मिळवले. अनुष्का भंडारे हिने या स्पर्धेत सहभाग नोंदवला. विश्व तायक्वांदो अकॅडमी मिरजचे या खेळाडूंना प्रशिक्षण व मार्गदर्शन लाभले.
13 ते 15 जुलै रोजी पुणे येथे इंडिया तायकोंदोकडून चॅम्पियन ऑफ चॅम्पियनच्या स्पर्धा घेण्यात आल्या आणि त्यामध्ये विश्व तायकोंदो अकॅडमीकडून सहा विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. त्यामध्ये सर्वेश खोबरे, आर्या दानेकर यांनी गोल्ड मेडल मारले. तसेच अनन्या खोबरे, अनन्या पाटील, विश्वरत्न कांबळे, अनुष्का भंडारे यांनी ब्रॉन्झ मेडल पटकावून विश्व तायकोंदो अकॅडमीचे तसेच मिरजेचे व सांगली जिल्ह्याचे नाव लौकिक करून भरभराटी घेतलेली आहे.